नमस्कार. महाराष्ट्रात घर भाड्याने देण्याचा विचार आहे किंवा भाड्याने घर शोधताय, मग हे विश्लेषण आपल्यासाठीच आहे. कारण घरमालक, भाडेकरू आणि सोसायटी यांच्या नियमांचं जे काही गुंतागुंतीचं जाळं आहे ना, ते आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, जेणेकरून पुढचं कोणतंही पाऊल अगदी आत्मविश्वासाने टाकता येईल. विचार करा, सगळं ठरलंय, एक चांगला भाडेकरू मिळालाय आणि अचानक सोसायटी सांगते, हे नाही चालणार. ही एक खूपच कॉमन समस्या आहे. पण सोसायटीचा हा नकार कायद्याच्या चौकटीत बसतो का? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. चला, सगळ्यात आधी हे बघूया की सोसायट्या काय करू शकत नाहीत. अनेकांना असं वाटतं की सोसायटीचे अधिकार अमर्याद आहेत, पण तसं अजिबात नाहीये. कायद्यानं त्यांच्यावर अगदी स्पष्ट मर्यादा घातलेल्या आहेत. पार्किंग हा आता सगळ्यात मोठा वादाचा मुद्दा असतो, नाही का? पण नियम अगदी स्पष्ट आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी अपील न्यायालयाने ब्रिगेडियर SS Kadan प्रकरणात हे स्पष्ट केलंय की पार्किंग ही फ्लॅटसोबत मिळणारी एक सुविधा आहे. म्हणजे सोप्या भाषेत, जर फ्लॅट मालकाची स्वतःची पार्किंगची जागा असेल, तर त्यांच्या भाडेकरूला ती जागा वापरण्याचा पूर्ण हक्क आहे. सोसायटीचा एक ठरलेला युक्तिवाद असतो, पार्किंग फक्त सदस्यांसाठी आहे. पण कायदा इथे अगदी स्पष्ट आहे. पार्किंगचा हक्क हा फ्लॅटशी जोडलेला आहे. त्या फ्लॅटमध्ये कोण राहतंय किंवा त्या व्यक्तीच्या सदस्यत्वाशी त्याचा संबंध नाही. त्यामुळे घरमालकाला जे हक्क मिळतात तेच भाडेकरूलाही मिळाले पाहिजेत. असा भेदभाव करणं हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. आता आणखी एका मोठ्या गैरसमजाबद्दल बोलूया. अनेक सोसायट्या अविवाहित मुलांना, एकट्या राहणाऱ्या नोकरी करणाऱ्या महिलांना किंवा काही विशिष्ट गटातील लोकांना घर भाड्याने देण्यास सरळ सरळ नकार देतात. त्यांना वाटतं की ते असे नियम बनवू शकतात, पण हे खरं नाहीये. यावर खुद्द सर्वोच्च न्यायालयाने सनवरमल केजरीवाल प्रकरणात निर्णय दिला आहे आणि तो निर्णय अगदी सोपा आहे. आपल्या फ्लॅटमध्ये कोण राहणार हे ठरवण्याचा अधिकार पूर्णपणे त्या फ्लॅटच्या मालकाचा आहे. सोसायटी यात हस्तक्षेप करू शकत नाही. ठीक आहे, तर सोसायटी काय करू शकत नाही हे आपण पाहिलं. पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्याकडे काहीच अधिकार नाहीत. कायद्याने त्यांना नक्की कोणते अधिकार दिले आहेत तेही समजून घेऊया. इथे एक सगळ्यात महत्त्वाचा नियम लक्षात घ्यायला हवा. फ्लॅट भाड्याने देता येतो, पण त्यासाठी सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटीची पूर्व लेखी परवानगी घेणं बंधनकारक आहे. कायद्याच्या भाषेत याला सबलेटिंग म्हणतात आणि परवानगीशिवाय असं करणं म्हणजे नियमांचं उल्लंघन ठरतं. पण ही परवानगी कधी मिळते, तर त्याची काही ठोस कारणं आहेत. जसं की कामानिमित्त बदली झाली असेल, मुलांच्या शिक्षणाची दुसरीकडे सोय नसेल, कंपनीने राहण्याची दुसरी सोय करून दिली असेल किंवा समितीला पटेल असं दुसरं कोणतंही खरं कारण असेल, तर परवानगी मिळू शकते.
चला, आता येऊया त्या एका गोष्टीकडे ज्यावरून खूप गोंधळ होतो, non occupancy charges. घर भाड्याने दिलं की सोसायटी हे चार्जेस लावणारच. पण प्रश्न हा आहे की ते जास्तीत जास्त किती असू शकतात? काही सोसायट्या तर वाटेल ती रक्कम सांगतात, पण हे कायद्याला धरून आहे का? याचं उत्तर आहे फक्त 10%. हो, फक्त 10%. महाराष्ट्र सरकारच्या 1 ऑगस्ट 2001च्या आदेशानुसार कोणतीही सोसायटी यापेक्षा जास्त नॉन ऑक्युपन्सी चार्ज आकारू शकत नाही. पण थांबा, ह्यात एक मोठी मेख आहे. हे 10% पूर्ण मेंटेनन्स बिलावर नाहीत. ते फक्त आणि फक्त सर्व्हिस चार्जेसवर आकारले जातात. म्हणजे मालमत्ता कर किंवा इतर जे काही पालिकेचे कर असतात ते ह्या गणनेतून वगळले जातात. हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आता नाण्याची दुसरी बाजू पाहूया. जर भाडेकरूने करार संपल्यावरही घर सोडलं नाही तर काय होऊ शकतं? फर्निचरवाला प्रकरणामधून हे अगदी स्पष्ट होतं की असं करणं खूप महागात पडू शकतं. या केसमध्ये काय झालं? 22 महिन्यांचा करार संपला, पण भाडेकरू घरातच राहत होता. घरमालकाने जवळजवळ 11 महिन्यानंतर केस दाखल केली आणि शेवटी मुंबई उच्च न्यायालयाने भाडेकरूला घर खाली करण्याचा आणि दंड भरण्याचा आदेश दिला. आता न्यायालयाने दंड कसा लावला हे खूप इंटरेस्टिंग आहे. मूळ भाडं होतं 18,000 रुपये. न्यायालयाने त्याची थेट दुप्पट रक्कम म्हणजे महिन्याला 36,000 रुपये दंड ठोठावला. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, फर्निचरसाठीचे जे अतिरिक्त 10,000 रुपये होते ते दंडासाठी विचारात घेतले गेले नाहीत. आता भाडेकरूने एक महत्वाचा मुद्दा मांडला. तो म्हणाला की करार संपल्यावरही घरमालकाने 11 महिने पैसे स्वीकारले, त्यामुळे आता लिव्ह इन लायसन्सचं रूपांतर टेनन्सीमध्ये झालं आहे. म्हणजे आता त्याला भाडेकरूचे हक्क मिळाले आहेत. पण न्यायालयाला हे पटलं का? नाही. न्यायालयाने हा युक्तिवाद पूर्णपणे फेटाळून लावला. त्यांनी स्पष्ट केलं की करार संपल्यानंतर पैसे स्वीकारले म्हणजे घरमालकाने आपला कायदेशीर हक्क सोडला असं अजिबात होत नाही. लायसन्सचं टेनन्सीमध्ये रूपांतर होत नाही. तर या सगळ्याचा निष्कर्ष काय? Leave and License करार संपल्यावरही घर खाली केलं नाही तर कायद्यानुसार दुप्पट दराने नुकसान भरपाई द्यावी लागण्याची दाट शक्यता आहे. हा एक खूप मोठा आर्थिक धोका आहे. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. मग ते घरमालक असोत किंवा भाडेकरू, दोघांसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कागदपत्र. कारण करारच आपली सर्वात मोठी ढाल आहे. Leave and License करार हा या संपूर्ण प्रक्रियेचा आत्मा आहे. जर हा करार योग्यरित्या बनवला नसेल, त्यावर आवश्यक स्टॅम्प ड्युटी भरलेली नसेल आणि त्याची नोंदणी केलेली नसेल, तर कायदेशीर लढाईत तो कागद पुरावा म्हणून निरुपयोगी ठरू शकतो.
तर सुरक्षितेसाठी ही पाच पावलं कधीही विसरू नका. पहिलं, नेहमी लेखी करार करा. दुसरं, त्यावर योग्य स्टॅम्प ड्युटी भरा. तिसरं, त्याची नोंदणी करणं हे बंधनकारक आहे, ते टाळू नका. चौथं, करार संपण्यापूर्वी वेळेवर नोटीस द्या. आणि पाचवं, घर मालकांसाठी अत्यंत महत्त्वाचं, भाडेकरूची पोलीस पडताळणी नक्की करून घ्या. तर नियम जाणून घेणं हे संरक्षणाचं पहिलं पाऊल नक्कीच आहे. पण आता खरा प्रश्न हा आहे की आपला स्वतःचा जो भाडेकरार आहे तो या सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करतो का? तो खरोखरच एक ढाल बनण्याइतका मजबूत आहे का? याचा विचार नक्की करा.